सोयाबीन आहे आता काढणीला आलेलं आणि ह्या सोयाबीनची अवस्था अशी आहे की या सोयाबीनमध्ये काहीच राहिलेलं नाही. तर सोयाबीनच्या शेंगा जर पाहिल्या तर पूर्ण खराब झालेल्या आहेत. या शेंगाच्या माध्यमातून शेतकऱ्याला उत्पन्नाची सुद्धा गॅरंटी नाही. एक दोन कुठं दाणे आहेत आणि याच 1 एकर काढणीला एक बॅगेला आता शेतकरी 6,000 रुपये मोजावे लागतील आहे याच ठिकाणी. आणि हे आता 1 एकर काढायचं क्षेत्र म्हणलं तर शेतकऱ्याला 6,000 रुपये मोजावे लागणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं काय? पेरणी करायची, नांगरणी करायची, बी रुजवायचं, म्हणजे 10 ते 15 हजार रुपये एकरी खर्च आहे आणि प्रशासनाने हेक्टरी 8,500 रुपये आता जाहीर केले आहेत. म्हणजे प्रशासन कोणत्या प्रकारे अभ्यास करत आहे की जाणून बुजून करत आहे, शेतकऱ्याच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे का? ही याच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणचे तुम्हाला मी भाग आपल्या या माध्यमातून दाखवतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी एवढा जीवाशी खेळण्यापर्यंत शेतकरी येतोय आणि प्रशासन कोणतेही ठोस निर्णय घेत नाही. त्यामुळं प्रशासनानं जास्त दिरंगाई न करता शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये जाहीर करावेत आणि शेतकऱ्यांना कुठंतरी दिलासा देणं गरजेचं आहे. कारण आता शेतकऱ्यांना अशा सोयाबीनमधून उत्पन्न तर काहीच होणार नाही आणि त्यातच आता हे काढणी काढायचं म्हणलं तर एका बॅगला 6,000 रुपये शेतकऱ्यांनी द्यायचे कुठून? त्यामुळे प्रशासनाने दिरंगाई न करता 50,000 हेक्टर मदत जाहीर करावी, मी असं प्रशासनाला मराठवाडा लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतो. एवढं नुकसान झालं आहे, त्यात पावसाने एवढं कोंब येत आहेत, काळे भर सोयाबीन पडलेलं आहे, याला भाव लागेल का नाही याची सुद्धा गॅरंटी नाही. पूर्ण पाऊस सदृश्य परिस्थिती आहे आणखी मराठवाड्यामध्ये. एक शेतकऱ्याच्या हाताला 10% सोयाबीन जरी लागलं तरी शेतकऱ्याचं नशीब आहे याच ठिकाणी. आणि हे आता 1 एकर काढायचं क्षेत्र म्हणलं तर शेतकऱ्याला 6,000 रुपये मोजावे लागणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं काय? पेरणी करायची, नांगरणी करायची, बी रुजवायचं, म्हणजे 10 ते 15 हजार रुपये एकरी खर्च आहे आणि प्रशासनाने हेक्टरी 8,500 रुपये आता जाहीर केले आहेत. म्हणजे प्रशासन कोणत्या प्रकारे अभ्यास करत आहे की जाणून बुजून करत आहे, शेतकऱ्याच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे का? ही याच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणचे तुम्हाला मी भाग आपल्या या माध्यमातून दाखवतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी एवढा जीवाशी खेळण्यापर्यंत शेतकरी येतोय आणि प्रशासन कोणतेही ठोस निर्णय घेत नाही. त्यामुळं प्रशासनानं जास्त दिरंगाई न करता शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये जाहीर करावेत आणि शेतकऱ्यांना कुठंतरी दिलासा देणं गरजेचं आहे. कारण आता शेतकऱ्यांना अशा सोयाबीनमधून उत्पन्न तर काहीच होणार नाही आणि त्यातच आता हे काढणी काढायचं म्हणलं तर एका बॅगला 6,000 रुपये शेतकऱ्यांनी द्यायचे कुठून? त्यामुळे प्रशासनाने दिरंगाई न करता 50,000 हेक्टर मदत जाहीर करावी, मी असं प्रशासनाला मराठवाडा लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतो. एवढं नुकसान झालं आहे, त्यात पावसाने एवढं कोंब येत आहेत, काळे भर सोयाबीन पडलेलं आहे, याला भाव लागेल का नाही याची सुद्धा गॅरंटी नाही. पूर्ण पाऊस सदृश्य परिस्थिती आहे आणखी मराठवाड्यामध्ये. एक शेतकऱ्याच्या हाताला 10% सोयाबीन जरी लागलं तरी शेतकऱ्याचं नशीब आहे.